मनोज जरांगे यांचे सरकारला सुनावले खडे बोल बच्चू भाऊंना काही झाल्यास रस्त्यावर उतरू शेतकरी दिव्यांग अनाथ कष्टकऱ्यांचे दैवत माननीय प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक बच्चू भाऊ कडू यांची गुरुकुंज मोजरी येथे गडचिरोली जिल्ह्यातील दिव्यांग अनाथ यांचा आवाज बुलंद करणारे आणि लढणारे सामाजिक कार्यकर्ते मंगेश भाऊ पोर्टे व मित्र परिवार यांनी आज गुरुकुंज मोजरी येथे शेतकरी मजूर अनाथ गुरुकुंज मोजरे येथे शेतकरी मजूर अनाथ दिव्यांग यांच्या हक्काच्या मागणीसाठी गुरुकुंज येथे अन्यथा आंदोलनाला बसलेले माननीय प्रहार संघटनेचे संस्थापक बच्चूभाऊ कडू यांच्या अन्यथा आंदोलनाला भेट दिली जाहीर पाठिंबा दर्शविला प्रतिनिधी मंगेश पोर्टे गडचिरोली कर्ज माफी आश्वासन शेतकऱ्यांनी दिले आणि बच्चू भाऊनी जीव पणाला लावायचा था ठरवला राज्यातले जे जे शेतकऱ्यात पाहिजे तसे त्यांना जोडून सांगतो तुमच्या न्यायासाठी ते बसलेत ना त्यांनी राज्यात उठाव करा असं म्हणायची बच्चू वरती वेळच नाही यार पाहिजे त्यांनी सांगायचं उठाव करा सगळं राज्य एका जागेवर मग आपण यायचं ही भूमिका सुद्धा आपली शेतकऱ्या पद्धती शेतकऱ्याला स्वतःच ही जर कळत असलं ना तर तुमच्या हितासाठी बच्चू बसले माझ्या छात्रीपणा वार बहुणी दिलेला अल्टिमेटम जर त्याच्या आत दखल घेऊन सगळ्या मागण्याची जर नाही केली तर सगळ्या शेतकऱ्यांनी राज्यातल्या कानाफाट्यातल्या रस्त्यावरती येऊन सगळ्या रस्त्या बंद करून टाका जाम करून टाका सगळ्या जर आणि भाऊ आम्ही सोडायचं ज्यावेळेस जर घेऊन होतो ना आपण येऊन पट आपण मग कसाच घोडेलो नाही ऐकले तुमचं तेच रूप चांगलं तुम्हाला बरोबर आहे तेच रूप लई थोपाडा खानी बुटाळ हाणी आणि मग ते मैतच फेकून हानी ते रूप लोकांना आवडते मी होतोला बसायला तुमची तब्येत खराब झाली मी झाली आणि समाजासाठी करणारे वाकडे तिकडे होऊन पहिले होते मग काय करायचं एक जण असा मोठा पाहिजे आमच्या तुम्ही आम्ही तुम्हाला आम मानतो हे माणूस थांबके आहे जे आतक इंडियन टॉनर्स आणि मला जरा ताकद केमित त्याच्यामुळे अजित नाही मी गोळ्या लावतो म्हणून तुमचं रूप ते चांगलंय पण जाऊ द्या